ठाकरेंनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावेत. ताज लँड्समधील नगरसेवकांच्या भेटीनंतर एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर निशाणा. भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदेंमध्ये पार पडली गुप्त बैठक. केडीएमसी उल्हासनगर महापालिकेच्या महापौर पदावर चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. कुणी कितीही प्रयत्न केले तरी मुंबई महानगरपालिकेत महायुतीचाच महापौर बसेल, उद्योगमंत्री उदय सामंत यांचा दावा. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष निवडीच्या प्रक्रियेला वेग. कार्यकारी अध्यक्ष नितीन नबीन यांच्या नावावर होणार शिक्कामोर्तब, वरिष्ठ सूत्रांची माहिती. 5 वर्षात मुंबई विकसित राष्ट्रांच्या राजधानीपेक्षा प्रगत झालेली दिसेल. दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचं विधान. महाराष्ट्रासाठी अधिकाधिक गुंतवणूक आणण्यावर लक्ष. सोलापुरात मानहानीकारक पराभव, हा पराभव अंतिम नसल्याचं म्हणत प्रणिती शिंदेंचं कार्यकर्त्यांसाठी भावूक पत्र. आणि खोपोलीतील मंगेश काळोखे हत्या प्रकरणी पोलिसांची मोठी कारवाई. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते भरत भगत यांना अटक. सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी आरती आवटी, आपण पाहताय news18 Marathi. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक सविस्तर आणि महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. महानगरपालिका निवडणुकीनंतर आता महापौर पदावर मोठ्या घडामोडी सुरू आहेत. यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवलंय, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. दरम्यान एकनाथ शिंदेंनी रविवारी हॉटेलमध्ये ठेवलेल्या सर्व शिवसेनेच्या नगरसेवकांची हॉटेलमध्ये जाऊन भेट घेत संवाद घेतलाय. यावेळी त्यांनी निवडून आलेल्या नगरसेवकांना संधीचं सोनं करण्याचा कानमंत्र दिल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान सर्व नगरसेवकांना मुंबईतील पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवल्यावरून विरोधकांनी केलेल्या टीकेचाही त्यांनी खोचक शब्दात समाचार घेतलाय. शिवसेना घाबरणारा पक्ष नाही, शिवसेनेला लोक घाबरतात. अनेक नगरसेवक नवीन निवडून आलेत, त्यामुळे त्यांच्या ओळखी, त्यांच्याशी संवाद साधणं, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करणं, काम कसं करायचं, प्रस्ताव कसा मांडायचा याबाबत मार्गदर्शन केलं जातंय असं एकनाथ शिंदे म्हणाले.
तसंच सगळ्यांना एकत्र ठेवल्यानं वेगळं असं काही होणार नाहीये. मला या सर्व नगरसेवकांना भेटायचं होतं असंही एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय. तसेच मुंबईचा महापौर हा महायुतीचाच होणार असंही पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय.
अरे शिवसेना घाबरणारी पार्टी आहे का? शिवसेनेला लोक घाबरतात. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही नवीन निवडून आलेत नगरसेवक, नवीन एकत्र बाबा चला, ओळखी पाळखी, बोलणं चालणं, एक दुसऱ्याचं विचाराचं देवाणघेवाण, बाबा काम कसं करायचं, जे जुने नगरसेवक ते प्रस्ताव कसे बनवायचे. आमचे जे जुने नगरसेवक आहेत, आमच्या इथं आमच्या शीतलताई आहेत, राहुलजी आहेत, यांचं हे आपल्या त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन होत आहे, बाबा कसे प्रस्ताव बनवणे, कसं आपलं निधीचं प्रोव्हिजन करणे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एकत्र सगळ्या ठेवल्याने काय त्याच्यामध्ये असं काही नाही. मला यांना भेटायचं होतं येऊन. खरं म्हणजे बघा, तुम्हाला सांगतो, हे आता त्यांना त्यांची भीती आहे, त्यांच्या नगरसेवक, त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावे.
आता या सगळ्या दरम्यान मुंबई महानगरपालिकेचा महापौर महायुतीचाच होईल हे वरच्या देवानं ठरवलंय असा टोला मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. तर देवानं जरी महापौर ठरवलाच आहे मग नगरसेवकांना का कोंडून ठेवलंय असा सवाल राऊतांनी केलाय.
देवाचे म्हणजे माझ्या, मला देवा म्हणतात म्हणून की वरच्या देवाच्या, वरच्या देवानेच ठरवलं आहे की महायुतीचा महापौर करायचा आहे, तुम्ही आमचा सोडून.
महायुतीचा महापौर बसला असता तर 29 नगरसेवक कोंडून नसते ठेवले ना त्यांच्या सहकारी गटानं. जर एवढं सोपं असतं तर 29 नगरसेवक त्यांच्याच राज्यात कोंडून नसते ठेवले. याच्यावरती आमच्या देवाभाऊंचं काय म्हणणं आहे? त्यांची सुटका करा. त्यांचे नातेवाईक काही नगरसेवकांचं कदाचित अपहरण झालं म्हणून तक्रार देऊ शकतात.
बिगेस्ट लुझर मनसे असेल हे माझं भाकीत खरं ठरलंय अशी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे. यावर राऊतांनी काय प्रत्युत्तर दिलंय पाहूयात.
मी हे आधीच सांगितलं होतं, कारण मला राजकीय दृष्ट्या दिसत होतं की या युतीमध्ये सगळ्यात मोठं त्या ठिकाणी ज्याला म्हणतो आपण the biggest loser ज्याला म्हणेन म्हणजे इलेक्शनचं, हे मनसे राहील. आणि माझं जे भाकीत होतं ते या निवडणुकीने स्पष्ट केलेलं आहे. त्या ठिकाणी मनसेला किंवा राज ठाकरेंना या युतीचा कुठलाही फायदा झालेला नाही, उद्धवजींना मात्र तो झालेला दिसतोय.
राज ठाकरे यांना दुर्दैवानं कमी जागा मिळाल्या आणि हे दुःख सगळ्यांना आहे आम्हाला. आम्ही आत्ता राजसाहेबांच्या पक्षाचे एक उमेदवार आले होते आमच्याकडले, ते सांगायला की शिवसेनेनं आमच्यासाठी प्रचंड मेहनत घेतली, पण थोड्या मताने मी पडलो. आम्ही ठिकठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार निवडून यावे यासाठी आम्ही प्रयत्न केले. दुर्दैवानं फार मोठं यश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जरी येऊ शकलं नाही तरी मी त्यांना फडणवीस म्हणतात किंवा काड्या घालतायत तसं काय लुजर वगैरे मानत नाही.
आता या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत सकाळच्या 100 बातम्या. कल्याण डोंबिवली उल्हासनगरमध्ये अखेर महायुतीचं ठरलंय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा झाली आहे. दोन्ही ठिकाणी भाजप शिवसेना युतीचाच महापौर बसण्याची निर्णय घेण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे लवकरच याबाबत घोषणा करणार आहेत. मुंबईच्या ताजलँड्स हॉटेलमध्ये शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक पार पडली. या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नगरसेवकांना कानमंत्र दिलाय. नगरसेवकांच्या कामांचा आराखडा तयार करण्याचे आदेश यावेळी देण्यात आलेत. पालिका निवडणुकीत ठाकरेंच्या सेनेला जनतेनं नाकारलंय असं म्हणत त्यांनी यावेळी ठाकरेंच्या सेनेवर टीका केली आहे. कुणी कितीही प्रयत्न केले तरी मुंबई महानगरपालिकेत महायुतीचाच महापौर बसेल असा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय. संजय राऊत काहीही करू शकतात, पण 28 तारखेला त्यांची टर्म संपल्यावर राज्यसभेवर जाऊ शकत नाहीत, बाकी कुठेही जाऊ शकतात असा खोचक टोला मंत्री चंद्रकांत पाटलांनी राऊतांना लगावलाय.